श्री स्वामी समर्थ. आजचा वातावरण बघा किती छान आहे. मस्त सकाळ झाली. काल थोडा असा आभाट आभाट झालेला, आज मस्त आहे वातावरण. आज गेलो आम्ही सोफा बघायला. हा दुकान आहे मुरबाडला, सरळगाव रोडच्या इथे. छोटं आहे दुकान पण मस्त नाहीत. बेड आहेत, दिवाण आहेत, कपाट आहेत, सोफे आहेत, देव्हारे आहेत, टिपॉय आहेत. मस्त मस्त वस्तू आहेत, सगळ्या भारी आहेत आणि आपल्या बजेटमध्ये बसणार आहेत. मस्त नाहीत. कपाटं तर जास्त भारी होते सोफ्यांच्यापेक्षा पण. आम्ही कुठला घेतला आहे सोफा ते समजेल तुम्हाला आता. कपाटांच्यात बरेच व्हरायटी आहेत, भारी भारी आहेत सगळ्या मस्त. टिपॉय पण आहेत, सोफे पण आहेत, भा भारी भारी. हा घेतला आहे आम्ही सोफा.